श्रीगुरु कन्स्ट्रक्शन बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, गुणवत्ता हीच आमची प्राथमिकता. श्रीगुरु कन्स्ट्रक्शन इंजिनियर्स अँड बिल्डर्स कंपनीसह सिंधुदुर्गात तुमचं स्वप्नातील घर बनवा. सिंधुदुर्ग आणि गोव्यातील बांधकाम क्षेत्राचा 23 वर्ष प्रगल्भ अनुभव असलेली labour work, machinery, centering, plastering, tiling, plumbing work करणारी पहिली एकमेव कंपनी. अनुभवी सिव्हिल इंजिनियर आणि कॉन्ट्रॅक्टर शोधण्याचं एकमेव योग्य ठिकाण. घर, बंगलो आणि अपार्टमेंटपर्यंत आधुनिक आणि उच्च दर्जाचं बांधकाम तज्ज्ञ म्हणून गेली 23 वर्ष काम करणारी कंपनी. स्वप्नातील घर आणि रिनोव्हेशन प्रोजेक्टच्या सल्लामसलतीसाठी आजच संपर्क करा. श्रीगुरु कन्स्ट्रक्शन, इंजिनियर दिलीप अनंत रावले, मोबाईल 83799 84999. आमची वैशिष्ट्य: गुणवत्ता हीच आमची प्राथमिकता. सिंधुदुर्गात पहिल्यांदा स्विमिंग पूल सर्व्हिस उपलब्ध. प्रत्येक प्रकल्पासोबत तज्ज्ञ सिव्हिल इंजिनियर. गुणवत्तेशी तडजोड न करता सर्वोत्तम काम. संपूर्ण पारदर्शकता. एका छताखाली सर्व सेवा, बिल्डिंग मटेरियल उपलब्ध.